अप्रतिम चव आहे बाबा.
किती खाईन तरी मन काही बोलत नाही यानं.
नाही बोलत आहे ना.
खाऊच्याच वाटते.
हो.
तुम्ही सुद्धा या मुरांबा खाले.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आता बाहेर भयानक उष्णता आहे. अशा वातावरणामध्ये आम्ही बघा हे काय करणार आहोत. आता हे बघा, हे कवटाचा मुरंबा आम्ही करणार आहोत. म्हणजे सुमित्रानं कालच आणले कवट. कुठून आणले तू ना?
मी रानात गेली होती मग सांगवाले, तर रानातून आणले कवट. ते तर झाड होतं कवटाचं, तर त्याचे भरपूर येथून आणले मी ना.
हो. हो.
आम्ही वावरात सुद्धा मुरांबा बनवला होता, तर आता मुरांबा बनवणार आहोत.
हो. मित्रांनो, हे गावाकडचा मुरंबा तुम्ही सुद्धा करून पहा. आमचं बनवून झाल्यावर मस्त लागते, टेस्टी आणि चवदार असा हा मुरंबा लागते. मित्रांनो, आम्ही नेहमीच हा मुरंबा खात असतो आणि लहानपणापासून खात असतो. आमचा बापूला तर खूपच आवडते हा मुरंबा. आमचा बापू स्वतः आपल्या हाताने बनवते आणि खाते, नेहमी नेहमी खाते. तर असा हा एक जबरदस्त टेस्टी गावाकडचा खास चवदार असा मुरंबा आता आम्ही बनवणार आहोत. कृपया व्हिडिओ संपूर्ण पाहता, लाईक करा, कमेंट करा. असेच आमच्या गावाकडचे व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा, सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा आणि नोटिफिकेशन क्लिक करून ठेवा. आणि हा व्हिडिओ संपूर्ण पाहून झाल्यावर या व्हिडिओ संदर्भात तुम्हाला काय वाटते, तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया आहे त्या आम्हाला कृपया खाली कमेंटमध्ये लिहून पाठवा. चला सुरुवात करूया आता. आता काय करायचं पहिलं आता?
आता हे दोन मी कवटं घेतो.
हा.
हे दोन कवटं घेतो मी आता.
लई वस्तू बनते मित्रांनो. आता आज फक्त मुरंबा, बाकीचे आपले कवटे बोलते ना, त्याचा आपण काही ना काही बनवू.
हो, त्याचं लोणचं हो.
हो, जे जमन ते बनवू आता आपण पुढं पुढच्या व्हिडिओ.
हे साखर घेतली, हे साखर घेतली आता मी ना त्यासाठी, आणि मीठ.
पाहता आता मित्रांनो कसं आता सुमित्रा बनवते मुरंबा. काही थोडा लागते
आता हे कवटं फोडणार आहोत मी याच्यावर.
टेस्टी आणि चवदार. काल कोणत्या बाईने बनवला काल?
काल त्या सोनीनं बनवलं होतं आपल्या तिकडल्या घराकडल्या.
असं का?
हो,
नाही, मस्त लागतं पण.
एका बाईनं साखर आणली होती, मीठ आणि मीठ वावरातच होतं, त्याच्या जनावरांसाठी मीठ ठेवलं होतं त्यानं. तर साखर टाकून मीठ टाकून मस्त बनवला होता.
चांगलं लागते ना. लई वस्तू बनते मित्रांनो,
आता हे कवट घेतलं, थोडस सोपल्यावानी झालं हे कवट.
हो त्याचे लई वस्तू बनते.
आता हे कवटाचा मी असा
काही काढून घेत आहे आता गर.
असं काढून घेतो आता कवटाचा लादा.
कवठ्याच्या गराले आम्ही लादा म्हणतो मित्रांनो, गावठी भाषेमध्ये. आमच्या गावाकडच्या विदर्भातल्या भाषेमध्ये आम्ही लादा म्हणतो. आमच्या लहानपणापासून हा शब्द आम्ही बोलत आलो आहे, लादा. लक्षात घ्या तुम्ही, कसा शब्द आहे गावाकडचा. तुमच्याकडे काय म्हणते सांगा. आम्ही याले लादा म्हणतो. हात मोठा गर आला. तुम्ही हा मुरंबा पोळ्यासोबतही खाऊ शकता, मस्त लागते.
आम्ही रानामध्ये बनवला होता मुरंबा, तर आम्ही आहे ना जेवण केल्यावर खाल्ला मस्त चाटू चाटू बोटाना, मस्त लागे.
मुरंबा खाल्ला ना तोंडाची चव वाढते, तोंडाला चव येते, तोंडाला तर चव येते म्हणा.
हा, कवटानं चवही येते तोंड.
पण एक गोष्ट आहे, पित्त
आता हे दुसरं सुद्धा फोडून घेतो कवट.
आपल्या शरीरातलं पित्त कमी करण्यासाठी हा मुरंबा नेहमी खाल्ला पाहिजे. आपण या कवटाच्या वड्या सुद्धा बनवून ठेवू शकतो घरी. म्हणजे आल्याचा रस काढून घ्यायचा, हा मुरंबा काढून घ्यायचा आणि थोडासा लिंबाचा रस काढायचा, हे एकत्र करायचं, मस्त शिजवायचं आणि त्याच्या मग वड्या पाळायच्या. वड्या
हे बघा असं निघते मस्त.
छोट्या छोट्या. त्यानंतर मग त्या वड्या नेहमी खात जायच्या, टोकाच्या वड्या. त्यानं तोंडाला चवही वाढते, लाळीचं प्रमाण वाढते, पित्त खतम होते, अन्न चांगलं पचते, लई फायदे आहे.
आता ह्या लादा काढला मी ना, आता एवढा सारा लादा निघला.
कसा बनवायला सांगा आता. हा का टाकायचं कसा. आता कसा मित्रांनो, हा लादा समोर दिसताय, अजून बनावस आहे. तू चालू चालू ठेव, अजून बनावस आहे तरी पण आता तोंडाला आता त्याने पान सुटायला लागले आता.
आता हे साखर टाकतो एवढी मी, तर एवढी सारी साखर टाकून घेतो मी.
आता याला काढते का कावं
नाही, चमच्यानं चांगलं घोटून टाकतो. आता मीठ टाकतो, लहानच्या चमचभर मीठ टाकतो.
घोटलं घोटलं तर चांगलं बनत असेल ना.
हो.
आपल्याकडे मिक्सर नाही, मिक्सरमध्ये चांगलं बनते. बापू घोटते खरं ना? बापू तू कसं बनवते रे?
चमच्यानं.
असं करते का? फिरव वारव असं का?
हो.
मस्त बनते. कधी कधी आम्हाला बापू खायला देते.
आता हे चांगलं मी घोटून टाकतो.
पहिलं आमची आजी बनवे, माय बनवे. आता लय दिवस मी खाल्लंय नाही ह्या मुरंबा. लागत हे चटण्या पटण्या खाल्ल्या म्हणा, कवटाच्या चटण्या खाल्ल्या, कळ्या खाल्ल्या.
आता हे हातानं म्हणलं तर वेळ लागते, मिक्सर तेवढं काय होत नाही. त्या चमच्यानं हातानंच मी आता फिरवून घेणार आहो.
हातानं पटकन, हातानं पटकन बनते.
हात धुवून टाकला मी चांगला.
हो हो.
चमच्यानं लई वेळ लागते ना घोटाले.
आम्ही काल आहे ना वावरात असा हातानच घोटला खाल्ला. आम्ही 7-8 जणी बाया होतो. मस्त लागे खाले. अशी आता तोंडाला माझ्या पाणी सुटलं का नाही खाले.
पोळ्यासोबतही मस्त लागते ना खायला.
हो हो.
चव येते जेवणासोबत मस्त. जर रायतं नसलं कोण्या वेळी आपल्याकडे कोणती भाजी नसली, हे खाल्लं तरी जमते.
बस कवटा पडून होते तिथं, तर मी ना 10-12 कवटा आणले.
आमचा बाबाही मस्त तो सांगतो गोष्ट. कच्च्या कवटाची आमच्या तिथं बनवे म्हणा अशी, पण कच्च्या कवटाची आमचा बाबा कळी बनवे, स्वतः बनवे आमचा बाप.
हो हो.
हा लई वस्तू बनवे आमचा बाप. तर बाबा कोणत्याही वस्तू बनवे, भाकरी बनवे, कन्या बनवे आणि कवटाची चटणी बनवून खाय किंवा कवटाचं काय म्हणते कळी बनवून कच्च्या कवटाची कळी किती वेळा पेली ना आम्ही खाल्ली तो आपल्या कन्यासोबत जबरदस्त लागते कच्च्या कवटाची कळी. हा तेव्हा आगे भात नाही भेटे, कन्यासोबत जबरदस्त लागे पुन्हा भाकरी सोबत.
आता झाला बनव ना.
मस्त बनलं की आता
हे असा मस्त बनला, पाणी सुटल्या झाला. पा
मस्त बनला. अरे कसा बनला तर अप्रतिम चव आहे, एक नंबर. तुम्ही खाल्ली का नाही का आयुष्यात अशी एकदा तुम्ही खाल्ली ना हजारदा तुम्ही बनवाल, मी गॅरंटी देतो ह्या रेसिपीची.
ठीक आहे.
तरी पण आपण याच्यामध्ये हे नाही टाकलं काळं मीठ, सैंधव मीठ, तरी पण खरं अशी चव आहे.
मस्तच लागते तोंड.
साधं मीठ टाकलं तरी मस्त चव आहे मित्रांनो. साधं मीठ टाकून तरी लाडी तोंडात
बाबा
तापात खाल्लं पाहिजे माणसानं, तापात.
भावा बहिणींनो, तुमच्या जर तोंडाला चव नसल तर हे नक्कीच तुम्ही खा बनवून, तुमच्याकडे भेटत असेल तर.
चालू आहे तर मित्रांनो खाणं. तुम्ही तर तिकडे खाताय, इकडे बापू खाताय.
खात राहतो, मस्त लागते.
हा
बापू नेहमीच करून खाते आणि ते कवटा मस्त घोटते, साखर टाकून मीठ टाकून न खाते.
मस्त जबरदस्त चव आली बाबा.
याले म्हणते मुरांबा. तुम्ही सुद्धा बनवा भावा बहिणींनो, तुम्ही सुद्धा खावा.
अप्रतिम चव आहे बाबा.
किती खाईन तरी मन काही बोलत नाही यानं,
पुण्य बोलत आहे ना.
खाऊच्याच वाटते.
हो,
तुम्ही सुद्धा या मुरांबा खाले.
आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.